काय सांगाल पीएम रिपोर्ट आलेला आहे प्रथमदर्शनी काय समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तपासामध्ये काय काय प्रगती आहे नाही याच्यामध्ये जो आत्महत्येचा गुन्हा आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये पीएम नोट्स हे प्राप्त झालेले आहेत ऍस्पेक्शिया टू टू हँगिंग हा त्यात निष्कर्ष आहे जो सरकमशल एव्हिडन्सशी मिळता आहे आज एक आरोपी प्रशांत बनकर याची पोलीस कस्टडी रिमांड पहिली दिलेली संपते आणि आज त्याला पुन्हा आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार आहोत आणि पुन्हा वाढीव पोलीस कस्टडी रिमांडची मागणी करणार आहोत सर हँडरायटिंग अहवाल अजून प्राप्त झाला आहे ना, नाही नाही बाबतीचा अहवाल अजूनही प्राप्त नाही त्याच्या संदर्भाने तो हँड एक्सपर्ट जे सीआरए आहेत त्यांच्याकडे अहवाल मागवण्यात आला पण त्याला थोडा वेळ लागू शकतो बदनेचे मोबाईल त्यानं तो मिळून आलेला नाही असं काय आहे कारण तशी माहिती आम्हाला तपासात बदनेचा मोबाईल मिळवणे हे एक तपासाच मुख्य उद्देश आहे